नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये सर्वांच्या आवडती खारी करणार आहोत. करायला खूप सोपी आहे, अगदी बेकरी स्टाईल घरच्या घरी ही खारी होते, अगदी खुसखुशीत अशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खारी करण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये 2 कप मैदा टाकला आहे. मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि हातावर कुस्करून थोडासा ओवा टाकायचा आहे. तुम्हाला जर जिऱ्याची खारी आवडत असली तर तुम्ही जिरे पण टाकू शकता. हातावर कुस्करून ओवा टाकला की खूप मस्त असा सुगंध येतो खारीमध्ये ओव्याचा. यामध्ये आता 2 पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकलं की आपल्याला सगळ्या या पिठामध्ये तेल चांगलं मिक्स करून घ्यायचे. कोपऱ्या कोपऱ्यात हे तेल आपल्याला लावून घ्यायचे. असं केल्यानं आपली खारी अगदी खुसखुशीत होते. सगळं मिक्स करून झालं की हातावर दाबून घ्यायचं. गोळा झाला की म्हणजे आपल्या पिठामध्ये सगळ्या तेल मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला खारीचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला पातळ हे पीठ मळायचं नाही, घट्टसरच असं हे आपल्याला मऊसूत पीठ मळून घ्यायचे. बघा अशा प्रकारे इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. यावर आता आपल्याला अर्धा चमचा तेल टाकायचं, चौकून असं उंड्याला लावून घ्यायचं. असं केल्याने आपला उंडा कडक होत नाही. झाकून आपल्याला हे 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. तोपर्यंत आपण खारीचा साठा तयार करूया. इथे मी एक वाटी घेतली, त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातलं की यामध्ये आपल्याला 2 चमचेच आता इथे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तुम्ही मैदा पण घालू शकता, पण मैदा लवकर काम करत नाही, कॉर्नफ्लॉवर लवकर खारीमध्ये काम करते. चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आपला साठा तयार आहे. आता जर हे साठा पातळ दिसत असला तर थोड्या वेळाने हे साठा घट्टसर असा होते. तर 15 मिनिटं झालेले आहेत बघा. आपलं पीठ पण चांगलं असं भिजलेलं आहे. आता काय करू, पुन्हा एकदा आपल्याला हे हातावर चांगला असा उंडा चुरून घ्यायचा. जितका चुरता येईल तितका आपल्याला हे खारीचा उंडा चुरून घ्यायचा आहे. असा गोळा तयार करून घ्यायचा, कोलपटावर हे उंडा ठेवायचा आणि चाकून याचे आपल्याला भाग करून घ्यायचे. आपल्याला जसं मोठी लहान जशी आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे तसे करून घेऊ शकतात. इथे मी 4 गोळे केलेले आहेत. तर बघा इथे मी 4 गोळे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, हातावर याला असा गोल गोल आकार देऊन याचे गोल गोळे करून घ्यायचे आहेत. सगळे असे गोळे करून झालेले आहेत बघा. आता आपण हे 3 गोळे बाजूला ठेवूया आणि एक गोळ्याचे आपण पोळी लाटून घेऊया. तर आपल्याला अगदी अशी पातळ याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी कोलपाट बाजूला ठेवला आहे, कारण खूप मोठी आणि पातळ पोळी लाटा लागती, कोलपाटावर जागा पुरत नाही, म्हणून स्वच्छ किचन वाटा पुसून घेतला आहे आणि त्यावर पीठ टाकून आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी अशी पातळ मी पोळी लाटून घेतलेली बघा. तुम्हाला इथे मी दाखवते पण किती पातळ पोळी लाटलेली. अगदी माझा हात पण खालून दिसायला इतकी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. खूप मस्त आपली अशी खारी होते. आता आपण ही पोळी परातीत टाकून देऊया आणि दुसरी पोळी पण लाटून घेऊया. अशा आपल्याला सगळ्या गोळ्याच्या पोळ्या करून घ्यायच्यात पातळ पातळ. तर इथे मी दुसरी पोळी पण लाटून घेतलेली आहे बघा. तर आता इथे माझ्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण याला साठा लावून घेऊया. आता आपण खारीच्या पोळीला साठा लावून घेऊया. केल्या केल्या साठा किती पातळ होता, पण आता घट्टसर असा झालेला आहे. आता आपण हलक्या हाताने पोळीवर साठा लावून घेणार आहोत. जास्त पण आपल्याला साठ्याचा थर द्यायचा नाही, कारण पदरं सुटत नाहीत खारीला, म्हणून अगदी पातळ असा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे पोळीवर. थोडासा साठा लावला की यावर थोडंसं मैदा आपल्याला पातळ असा टाकून द्यायचा, जास्त पण मैदा टाकायचा नाही. थोडासा मैदा टाकला की आपल्याला यावर दुसरी पण पोळी टाकून द्यायची आहे बघा.
दुसरी पण पोळी अगदी अशी पातळ अशी लाटलेली आहे. चांगली अशी पसरून झाली की पुन्हा या पोळीवर आपल्याला पातळ असा साट्याचा थर लावायचा आहे. वरून थोडंसं पीठ टाकायचं, त्याची घडी मारून घ्यायची. बघा किती मस्त अशी मी इथं घडी घातलेली. घडीवर पण आपल्याला साटा लावायचा, वरून थोडासा मैदा टाकायचा आणि दुसरी पण आपल्याला अशाच प्रकारे घडी घालून घ्यायची आहे. तर बघा इथे मी दुसरी पण अशी मस्त घडी घालून घेतलेली. याच्यावर पण आपल्याला हलक्या हाताने साटा लावायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त आपल्याला साटा लावायचा नाही, कमीत कमी साटा लावून आपल्याला खारी करायची आहे, कारण जास्त पण साटा लावल्यानं खारीचे पदर सुटत नाहीत. बघा मी दुसरी पण अशी घडी मारून घेतलेली आहे. आता याच्यावर पण थोडासा साटा आणि मैदा टाकून आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे आहे. बघा किती मस्त अशी आपली ही चौकोनी घडी झालेली आहे. तर चांगली अशी हलक्या हाताने ही दाबून घ्यायची आहे. तर इथे मी दुसरी पण बघा घडी करून घेतलेली आहे. दोन्ही पण कोलपटा करून ठेवलेले आहेत. तर आता आपल्याला ह्या घड्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत काही मिनटासाठी. तर दोन्ही पण मी घडी इथे प्लेटमध्ये ठेवलेली आहेत आणि 5 मिनटासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. फ्रीजमध्ये घडी ठेवल्यानं आपल्या खारीला खूप मस्त पदर फुटते येतं, म्हणून आपल्याला हे 5 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूया. तर 5 मिनटं झालेली आहेत बघा. तर आता आपण ही प्लेट बाजूला काढून घेऊया फ्रीजच्या. तर इथे मी एक घडी चॉपनर बोर्डवर ठेवलेली आहे आणि आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने अगदी ही पोळी लाटून घ्यायची. आपल्याला दाब देऊन पोळी लाटायची नाही, दाब दिल्यानं पदर सुटत नाहीत, म्हणून हलक्या हाताने आपल्याला याची चांगली गोलसर अशी पोळी लाटून घ्यायची आणि चाकूने याचे कट करून घ्यायचे इथं. तर बघा इथे मी कट करून घेतलेले इथं. आता तुम्हाला मी एक हातात घेऊन दाखवते, इतकं जाडसर आपली ही खारीची लेअर पाहिजे. खारी करून तयार आहे बघा. तर आता आपण खारीला तळून घेऊया. खारी तळत असताना आपल्याला कमी गरम तेलातच ही खारी तळून घ्यायची आहे. जास्त गरम तेलात तळली की वरून ही तळती पण मधात कच्चीच राहते, म्हणून आपल्याला कमी गरम तेलातच ही खारी तळून घ्यायची आहे. अगदी बेकरी स्टाईल ही या खारीला लेअर्स येते तर खूप मस्त खुसखुशीत अशी होती. थोडा वेळ लागतो पण अगदी बेकरी स्टाईल ही खारी होती. तुम्ही पण नक्की करून बघा. ही खुसखुशीत आणि लेअर सुटलेली आपली खारी तयार आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा, ही खारी करायला खूप सोपी आहे. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.